आणि विधानसभा निहाय बोलायचं झालं तर जे मूलभूत कामं आहेत, जसं की भाई स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण व्हायला पाहिजे होत्या आणि जिल्हा भौगोलिकदृष्ट्या मध्यभागी असताना इथं महसूल आयुक्तालय झालं पाहिजे असतं, ज्यामुळं की ह्या जिल्ह्यात स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होऊन अनेक बेरोजगार युवक युवकांना स्वयंरोजगार भेटला असता.
अमोल शिंदे आलो. अमोल, मला सांग की परभणीमध्ये विधानसभेमध्ये कोणत्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही या निवडणुकीकडे पाहता?
सध्या आता परभणीमध्ये युवकांची संख्या पण खूप जास्त आहे, पण बेरोजगार खूप आहेत. या ठिकाणी आपल्या ठिकाणी कारखाने किंवा कंपनी काही स्थापित करण्यात आली तर त्यांना रोजगार मिळून जाईल. काही जण व्यवसायावर करणारे आहेत, त्याचा ठेले वगैरे गाडे असतात, तशा लोकांना सुद्धा जागा गाड्यांची मिळून दिली. किंवा आता नवीन नवीन योजना सरकारने लोनच्या पण खूप हे केलेल्या आहेत, पण बहुतेक जणांना फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, कुठं भरायचा हे पण माहिती नसते. त्याच्याबद्दल काही माहिती मिळवून द्यायचा प्रयत्न करावा सरकारने, एवढंच.
तो रोडाच्या बाबतीमध्ये जे प्रश्न आहे ते कसं आहे माहिती आहे का, ते याच्या एकावर एक आहे उभं जातात. ते काय म्हणतात की बाबा त्याच्यामध्ये नगरपालिका आमच्या हातामध्ये नाही, हा वरच्या लेवलला आम्ही आमचं काम करायला. जे हे प्रश्न आहे, परिस्थिती इतकी वाईट झाली, इतकी बेकार झालेली आहे, ट्रॅफिकचं बसले, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम जे काय बी आहे, तर लोकांना लई त्रास आहे ट्रॅफिक बाबत जे बी काय आहे. तर रोडचा प्रश्न काय प्रश्न आहे एका म्हणलं एका तरफ राहिलं ते मेन जे मुद्दा आहे रोडचं, ट्रॅफिकचं आहे, परभणीचं रोडचं आहे, ते केव्हा होणार काय आहे ते आता मग.
आता परभणी शहरामध्ये महानगरपालिका आहे. आता महानगरपालिका असताना सुद्धा महानगरपालिकेनं त्यांचं जे काम आहे ते रस्त्यांचं काम केलं नाही. त्याच्यावर आतापर्यंत विधानसभेमध्ये काही आंदोलन झालं नाही किंवा त्याच्यावर कोणी बोललं नाही. त्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला?
आता प्रश्न असा असतो की हे म्हणतात की आमच्या हातामध्ये काय आहे नाही, नगरपालिका स्वतःच्या हातामध्ये आहे. हे राजनीतिक पक्ष पडतात, काँग्रेसच्या हातामध्ये नगरपालिका आहे, हा महाराष्ट्र आमदार जे बी आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं की त्यांनी एकमेकांना सहकार्य करून बोलायला पाहिजे, करायला पाहिजे?
हां, एका सहकार्य करून बोलायला पाहिजे. आज जे काय बी परभणीचं जे रोडाचा मुद्दा आहे पहिले, ते प्रश्न हल व्हायला पाहिजे.
मामा, काय वाटतंय परभणीमध्ये आता विधानसभेचे जे निवडणुकीचे पडघम आहेत वाजायला सुरुवात झाली, परभणीमध्ये कोणते प्रश्न वाटतात आपल्याला की आतापर्यंत त्याच्यावर उपाययोजना व्हायला पाहिजे होते किंवा खूप गंभीर आहेत?
काहीच कामं केली नाहीत हो या लोकांना, कामं केली नाहीत. नुसते येणं जाणं येणं जाणं नुसतं. बेरोजगारी भरपूर वाढली, काय करणार आहेत लोक?
म्हणजे काय काम, म्हणजे कामांच्या बाबतीमध्ये बेरोजगारी सुटण्यासाठी काय व्हायला पाहिजे?
कामधंदे काही आणले, काही कारखाने आणले, नाही तर काही MIDC वगैरे चालू केलं तर काहीतरी होत आहे, नाही तर काय होणार आहे दुसरं काय होणार आहे?
त्या मुलांना जे तरुण पोर आहेत, आपल्या राज्यामध्ये सर्वात अधिक जे बेरोजगार आहेत तर ते सुशिक्षित बेरोजगार म्हणजे जे पदवी झालेले, ग्रॅज्युएट झालेले पोर आहेत, अशा पोरांचे बेरोजगारीचं प्रमाण सर्वाधिक आहे असं समोर आलेलं आहे.
हा, भरपूर आहेत ना हो, गल्ले गल्ले. दादा, आमचाच मुलगा बेरोजगार आहे, काय सांगायचं तुम्हाला. सगळ्या घरोघर आहे ते बेरोजगार, काय काम नाही, नोकऱ्या नाही, काही नाही.
किती शिक्षण आहे तुमच्या मुलाचं?
MA झालेले आहेत.
बरं. मग रोजगाराच्या संदर्भामध्ये काय व्हायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
काय रोजगार, काय रोजगार तर काही सरकार आणत नाही आणि नोकऱ्या काय सरकार जागा काढेल तर नोकऱ्या कुठून लागणार आहेत? हा, नोकऱ्या जागा भरल्या तर नोकऱ्या लागतात.
तर जेव्हा की आज परिस्थिती अशी आहे की इथून जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांचे पलायन होत आहे. आणि दुसरी भूमिका म्हणजे महानगरपालिकांना स्थापन झाल्यापासून महानगरपालिकेचा एवढा मोठा निधी असताना आज जी रस्त्याची आणि मूलभूत समजा रस्ते, आरोग्य प्रश्न, दिवा बत्ती याची जी अवस्था आहे ही तर सर्वश्रुत आहे. यासाठी जिल्ह्यात 2 आमदार 1 खासदार असताना सुद्धा आज ही बकाल व्यवस्था आहे. मला वाटत नाही की हे प्रश्न आज ह्या निवडणुकीत चव्हाट्यावर येत आहे.